राधानगरी तालुक्यातील धामणी धरण परिसरातील जंगल हद्दीतील पडसाळी इथल्या नवीन वसाहतीमध्ये बिबट्याचा बछडा सापडलाय. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी तात्काळ त्या बछड्याला ताब्यात घेतलंय. बछड्यावर उपचार करून त्याला त्याच्या मूळ अधिवासात सोडणार असल्याचं वनक्षेत्रपाल विशाल पाटील यांनी सांगितलं. दरम्यान बछडा सापडल्यामुळे या परिसरात बिबट्याच्या मादीचा वावर असावा हे स्पष्ट झालंय. पडसाळी इथल्या नवीन वसाहतीमध्ये आज सकाळी बिबट्याचा बछडा दिसून आला. ग्रामस्थांनी ताबडतोब प्रादेशिक वनविभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी त्या बछड्याला ताब्यात घेतलं. दोन ते तीन आठवडे वयाचा हा बछडा अशक्त असून त्याच्यावर उपचार करून त्याला त्याच्या मूळ अधिवासात सोडलं जाईल असं वनक्षेत्रपाल विशाल पाटील यांनी सांगितलं. आज दुपारी पडसाळीमधील एका घराचं बांधकाम सुरू असताना स्थानिकांना हा बछडा दिसला. त्यानंतर गावकऱ्यांनी बिबट्याचा बछडा बघायला मोठी गर्दी केली होती. दरम्यान मादी बिबट्याचा याच परिसरात वावर असावा हे सुद्धा या घटनेमुळे स्पष्ट झालंय.